गुलाबमय गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि सकाळचं टायमिंग आहे. गुलाबाची फुलं किती फुललेत बघा. मी कुंडीत लावलेली झाड आहे ती आणि भरपूर गावठी गुलाब आहेत हे. आणि समोर गडग्यावर मी ह्या कुंड्या ठेवलेल्या आहेत. आणि बाहेर आलं की किंवा वरच्या गॅलरीत बसलं की इतकी मस्त वाटतात ही गुलाबाची फुलं, मन अगदी प्रसन्न होऊन जातं. अशी निसर्गाची ही किमया आहे. आणि हाय, नमस्कार. संध्याकाळचे साडेपाच झालेले आहेत आणि तयार झालेले मी चालायला जायला, पण पाऊस खूप मोठा चालू झाला. मग म्हटलं चला टेरेसवर मला यायचं होतं कोरपड न्यायला, तर आले मी वरती आणि एकदम मस्त मस्त असं वाटलं. कारण एकतर बघा हा केवढा गुलाब फुलला. खाली कुंड्या ठेवलेले त्याच्यात पण आज बारा गुलाब आहेत, पण त्यांचं शूटिंग घेता येत नाही, म्हणजे दिसत नाही ते कॅमेऱ्यातनं जवळ असे, गडग्यावर उंच आहेत असे, हाताला दिसत नाही. टेरेसवर आल्या आल्या हा गुलाब दिसला आणि मेन मजा दाखवते तुम्हाला. तर मी आलेलीच नाही खूप दिवस झाले टेरेसवरती, टेरेसवर आलेले नाही खूप दिवस आणि आज आले. दरवाजा उघडला आणि उघडल्या उघडल्या बघते तर किती लिंबू पडलेत बघा खाली, आणि दोन पडून खराब झालेले आहेत. आणि ते दोन खराब झाले हे इकडे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ असे नऊ, आणि ते दोन खराब झालेले, दहा अकरा, म्हणजे अकरा लिंबू खाली पडलेले आहेत. म्हणजे दोन कधी खराब झाले ते माहीत नाही, कधी खाली पडून खराब झालेले. आणि हे तर सगळे चांगले आहेत, ते आता गोळा करते. पण इतकं भारी वाटलं, म्हणजे मला आता माझ्या बोलण्यावरून पण तुमच्या लक्षात येईल की मला किती आनंद झाला आहे तो. आणि कॅमेरा चालू केला मी, असं हे अचानक काहीतरी सरप्राईज मिळतं वरती आलं की टेरेसवरती. आणि मी आलेले कशाला, मला कोरपडचा न्यायचा आहे आणि म्हणून म्हटलं आता चालायला जायचं, काय पाऊस खूप असं काळवंडून आलं आहे, म्हणून मग काय करूया काय कळेना, हे तरी काम करूया म्हणून मी वरती आले. तर आता लिंबू गोळा करते ते.
एक, दोन, हा पण एक बघा कधी पडला आणि खराब झाला. आणि हे दोन, हे एवढे लिंबू मिळाले. आणि हे दोन कधी खाली पडून खराब झालेले. तर असं काम झालेलं आहे लिंबूंचं. आणि पाऊस असल्यामुळे आणि टेरेसवर सारखं यायला होत नाही. आता पण बारीक बारीक चालूच आहे. खूप मोठा पाऊस झाला एकदम चालू. म्हणून म्हटलं आता कसं, तर लिंबू गोळा करून ठेवले तिकडे, ते आता नंतर जाताना खाली घेऊन जाते, असं काम आहे. आणि हा एक कधी येऊन गुलाब गेलेला आहे, तो पण मग येऊन गेलाय. आणि हा दुसरा एक छोटासा आलेला आहे. आणि वातावरण बघा कसं गच्च गच्च झालंय ते. म्हणजे आज दिवसभर पाऊस नव्हता आणि आता एकदम असं खूप गच्च असं झालंय. म्हणजे पाऊस येईना पण झालाय आणि म्हणजे बारीक बारीक पडतोय आणि मोठा पण येईना झालाय. त्यामुळे बाहेर पडायला म्हणजे आता कसं जाऊया की नको असं झालंय मला. आणि त्याच्या एवढेच चला लिंबू भेटले. आणि हा आमचा टेरेस, मी आले टेरेसवरती, तिसऱ्या मजल्यावर आहे, यायला लागते मला. आणि खाली सगळं दरवाजा वगैरे बंद करून मग वरती यायला लागते. म्हणजे इकडे यायचं म्हणूनच वेळ काढूनच वर यायला लागते असं होतं. तर आले. आणि तुम्हाला इकडे समोर दिसतोय तो आहे मुंबई गोवा हायवे, म्हणजे हायवेवरच्या गाड्या जाताना दिसत आहेत. ब्रिज आहे तो आणि खालून जायला पण रस्ता आहे. आणि इकडे आहे ती बिल्डिंग आहे कॉम्प्लेक्समध्ये, तिकडे कॉम्प्लेक्स आहे, तिकडे रिकामी जागा आहे, तिथे झाड आहे थोडीशी. असा टेरेस छान वाटतोय आमचा, प्रसन्न असं. तर चला, मला लिंबू मिळाल्यामुळे भारी वाटले आले आले अगोदर. हे लिंबू लिंबूचं झाड बघा कट केलेलं लिंबूचं, आणि याला फुटलंय आता चांगलं बारीकशे. आता त्याला दुसरे असे फाटे फुटलेले आहेत, म्हणजे फांद्या. उंच का खूप चाललेला, वाऱ्याने पडणार खाली म्हणून मग तो मोडला आम्ही आम्ही स्वतःहूनच मोडला तो. तर इकडे झाडांना पण पाणी घालायला आले. म्हणजे इथं आहे की इथे बघा, इथे पाऊस लागत नाही या कोंड्याला, ते सुकून गेले. त्याला पण पाणी घालायला पाहिजे किंवा तर मग पावसात तर ठेवायला पाहिजे.
इकडे गुलाब मी लावलेले आहे, कोरफड पण लावले. काय काय कुंडे मी पावसात ठेवलेत आणि ह्या कोरफडीला वगैरे जास्त पाणी लागत नाही म्हणून ते इकडे ठेवलेत. बघा एवढी अशी नेऊन नेऊन मी संपवले. आता पण याच्यातलं एक नेणार आहे, ते मला पाहिजे असते वांगासाठी. चेहऱ्यावर जो वांग आहे त्याला लावते आणि त्याचं पाणी पण पिते सकाळचं. म्हणजे कप प्रवृत्ती ज्यांची असेल, शरीराची कप असेल त्यांच्यासाठी सकाळी गरम पाण्यात ना एक बारीकसा एवढासा पीस घ्यायचा त्याच्यातला आणि गरम पाण्यात आपण त्याचं असा खिसायचा खिसणीने त्याचा गर आणि ते पाणी प्यायचं. कपासाठी चांगलं असतं. आणि वांगाला पण मला तो भरपूरसा फरक पडला आहे, चेहऱ्यावर वांग आहे तो, तर म्हणून मग मी ह्याचा मी वापर चालू केला आहे. तर आता बघूया पाऊस बाहेर जायचं की नाही ते आता काय कळेना, पाऊस खूप मोठा आहे. मग म्हटलं चला टेरेस दाखवूया तुम्हाला आता. आणि चालायला मी जाते रोज संध्याकाळचं, एक किलोमीटर दोन किलोमीटर तर माझं होतं आहे जायचं. कोण जोडीला असू दे नाही तर नसू दे, कोण असलं तर ते बरोबर असतं, नाहीतर मग एकटी जायचं आणि वापस यायचं. आणि संध्याकाळी मग आरामशीर चालून आलं की अर्धा तास मग देवपूजा वगैरे शांत बसणे जरासं असं होतं आहे. मग संध्याकाळचं जेवण. तर अशी संध्याकाळची माझी सुरुवात असते. आणि तिकडे बघा मोगरा अजून त्याला फुलं येत आहेत, त्याला आता पण खूप कळ्या आहेतच. एक फुल येऊन गेले आणि ही कळी आहे त्याची. आणि सोलरला आता थोडं थोडं पाणी मिळते कारण पाऊस कायम चालू आहे, पण ऊन पडते मध्येच, मग तेवढ्या उन्हावर अगदी कोमट असं पाणी मिळते, म्हणजे मला तेवढं पुरेसं होते असं वाटतंय. आणि हे बघा ह्याला पण कळ्या आलेल्या आहेत ह्याला इकडे. अशा मोगऱ्याला कट केल्यामुळे कळ्या आहेत भरपूर. तर बघा कसा वाटतोय व्हिडिओ तुम्हाला. पाऊस चालू आहे त्यामुळे आता माझं आज फिरणं कॅन्सल होतंय. इथेच थांबणार आहे मी आता थोडा वेळ, इथेच चालते आणि मग नंतर खाली जाणार. आधी ते लिंबू घेते आणि मग खाली जायचं. चला तर मग बाय बाय. एवढे लिंबू खाली पडलेले आहेत आणि आम्ही आलो नाही टेरेसवर, त्यामुळे हे मग असे त्याच्यातले दोन आता जे पिकून झालेले ते आता कुकरला वापरता येत आहे, त्यामुळे ते काय वाया जाणार नाही आहेत, तसे बारीकच आहेत. आणि दोन तर बघा किती लिंबू आहेत ते.
आणि हे लिंबूचं झाड, म्हणजे इथे जेवढा कचरा निघतो टेरेसवर झाडांचा, म्हणजे पाला जो पडतो तो सगळा मी ह्याच्यात टाकते. वेगळं खत त्याला काय घातलेलं नाही आहे. आणि मस्त असा विदाऊट खताचा हा आहे. आणि ज्या बाजारातनं मी भाजी आणलेल्या असतात त्याचं निवडलेलं असतं, देठ वगैरे निघालेले असतात, ते पण आणून सगळे ह्याच्यात टाकते. त्यामुळे बघा त्याला लिंबू चांगले धरलेले आणि पाणी वेळेवर पाणी. कधी कधी काय व्हायचं, मी वरती नाही आलं की त्याची पानं गळून पडायची, म्हणजे पाणी कमी पडलेलं असायचं. तर ह्या वर्षी तसं केलं नाही, दुर्लक्ष केलं नाही. आठवणीनं मी चार दिवसाला येऊन तरी पाणी घातलं झाडाला आणि त्यामुळे त्याच्यात सगळ्या जेवढी कळ्या आलेल्या तेवढ्या सगळ्याला लिंबू धरले. वरती जाऊन आले आणि मस्तपैकी गुलाबाचं फूल मिळाले. मग ते म्हटलं पाण्यात ठेवून देऊया, कारण ते उद्या बघितलं नाही तर ते गळूनच पडणार होते त्याच्या पाकळ्या, म्हणून मग ते ग्लासमध्ये ठेवून देते. आणि खूप मजा वाटते, असा आनंद येतोय. इथे आता बघितलं की त्याच्यावर प्रसन्न वाटतंय. पुढच्या स समोर कुंडे आहेत त्यांना पण दहा ते बारा गुलाब लागलेले आहेत, पण ते तोडत नाही मी, कारण ते मला बाहेर गेले की दिसतात किंवा वरती गॅलरीत कपडे टाकायला वगैरे गेले की ते दिसतात. पण टेरेसवरचं कसं होतं आहे, मी ज्यावेळी जाईन त्याच वेळी ते दिसतात आणि नाहीतर मग ते गळून पडलेले असतात. म्हणून मग आता गेलेले तर लिंबू पण आणले, कोरफड आणली आणि हा गुलाब पण घेऊन आले. आणि एक छोटासा एक डोक्यात घातला आहे, एक छोटासा मिळाला, मग तो कट करायचा होता, त्याची फांदी कट करून दुसरीकडे लावली आणि मग त्याचं एक छोटंसं फूल मी काढून आणलं आणि डोक्यात घातलं. असं छोटे छोटे क्षण आपले आनंदाचे असतात आणि ते फक्त आपण टिपायचे असतात आणि मन प्रसन्न करून घ्यायचं असतं. तर त्यातला हा एक भाग म्हणून मी तुम्हाला शेअर केला.